रिसोड शहरामध्ये विविध शासकीय प्रशासकीय 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. आज 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यामध्ये रिसोड तहसील कार्यालय, रिसोड नगर परिषद, रिसोड police station, sunrise English school, Bharat माध्यमिक कन्या शाळा, भारत माध्यमिक विज्ञान महाविद्यालय, भारत प्राथमिक मराठी शाळा जिल्हा परिषद रिसोड, जय लखमा DMLT and paramedical college Risod, Uttamchandji Bagdia विज्ञान महाविद्यालय तसेच रिसोड तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये विविध शाळांनी विविध देशभक्तीपर गीत तसेच सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले व इतर सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी वर्गांनी तसेच कर्मचारी यांनी 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव पाटील.
त्या कार्यक्रमाला उपस्थित सगळे माजी सैनिक, उपस्थित नागरिक, पत्रकार बंधू, वीरपिता, तसेच उपस्थित शाळेचे शिक्षक, विद्यार्थी. सर्वप्रथम मी या सगळ्या बालकांचे आणि कलाकारांचे आणि आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला आमच्या बालपणात नेऊन ठेवलं. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आम्ही असेच कार्यक्रम आमच्या शाळेत असताना करायचो आणि खूप मी पण भावूक पण झाले आणि खूप मी एन्जॉयही केला. अर्थातच आमच्या तहसीलची जी टीम आहे त्यांनी यामध्ये चांगलेच कष्ट घेतलेले आहेत आणि हा प्रोग्राम सक्सेसफुल बनवलेला आहे. मित्रांनो, आपण हा 75वा आपला प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. भारताच्या संविधानामुळे भारत एक असा जगाच्या पाठीवरचा देश आहे जिथे वेगवेगळे जात, धर्म, पंथ खूप सारे लोक एकत्र राहतात आणि चांगल्या गुणागोविंदाने राहतात. आता एक सॉन्ग होतं, मेरा जूता है जापानी, एक पतलून इंग्लिस्तानी, परंतु आता तशी परिस्थिती खरंच आपल्या भारताची राहिलेली नाही आहे. आपण मेक इन इंडियाच्याद्वारे आपले जे प्रोडक्ट आहे ते आपण बाहेर एक अभिमानाची अशी बाब आहे. तसेच यावर्षी महसूल प्रशासन आणि महाराष्ट्र राज्याच्या आणि केंद्र शासनाच्या धर्तीवर ॲग्रीस्टॅक हा जो फार्मर ID, जसा आधार ID असेल तसा ॲग्रीस्टॅक IDचा प्रोजेक्ट हा आलेला आहे. त्यामध्ये आपण CSC केंद्रामार्फत शेतकऱ्यांची ID तयार करत आहोत. यामध्ये आमचे ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे सुद्धा सहकार्य करणार आहेत. तर मी या मंचावरून सगळ्यांना असं आवाहन करेल की त्यांनी आपल्या सगळ्यांचे जे शेतकरी आहेत त्यांचे फार्मर ID तयार करून घ्यायचे आहे.
आजच्या या रंगारंग कार्यक्रमासाठी आणि देशभक्तीपर जो कार्यक्रम आमच्या चमूने इथे सादर केला आणि आपण इथे सगळे उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाला दाद दिल्या, चिमुकल्यांचे मी पुनश्च एकदा आभार मानते. सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.